महाकवी कालिदास काव्यप्रतिभेचा महामेरू. संस्कृत साहित्यातील महान प्रतिभावंत म्हणून महाकवी कालिदासाचं साहित्य हे अद्वितीय आहे. नवरसांचा परिपूर्ण अनुभव देणारं असं कालिदासाचं साहित्य आहे. अशा या महान नाटककाराच्या काळाबाबत, स्थळाबाबत तितकीशी माहिती नाही आहे. इसवी सन पूर्व 75मध्ये विक्रमादित्याचा जन्म झाला. उज्जैनी ही त्याची राजधानी होती. त्याच्या दरबारातील नवरत्नांपैकी एक म्हणून महाकवी कालिदास होते. काही संशोधकांच्या मते त्या ठिकाणी इसवी सन 380 ते इसवी सन 413 हा कालिदासाचा कालखंड मानला जातो. संस्कृत महाकाव्य मेघदूत म्हणजे कालिदासाच्या असामान्य अशा काव्यप्रतिभेचा विलास आहे. याला कविता कामिनीचा विलास असंही म्हटलं जातं. रंगरूपाने सुदृढ, बुद्धीनेही श्रेष्ठ असा तो बाळपणी होता. बाळपणीच त्याचे मातापिता निर्वतले होते आणि त्यामुळे कालिदास जो आहे हा कालिदास पोरका होता. एका गवळ्याने कालिदासाचा सांभाळ केला. खोड्या करणे, जंगलात फिरणे, गुरे चारणे असं कालिदासाचं बालपणी काम होतं. मात्र राजभिंडा दिसायला असल्याने सर्वांनाच तो त्या ठिकाणी हवा हवासा वाटायचा. जवळच एक नगरी होती आणि त्या नगरीची जी राजकन्या होती ही राजकन्या अत्यंत गर्विष्ठ होती. तिला स्वतःच्या विद्वत्तेबद्दल खूप मोठा अभिमान होता आणि आपल्याला जो काही नवरा हवा आहे तो आपल्यापेक्षा विद्वान असला पाहिजे असं तिचं मत होतं. आणि त्यामुळे तिने अनेक देशोदेशीच्या राजपुत्रांना नाकारले होते. तसेच तिच्या त्या राजातील जो काही प्रधान होता या प्रधानालाही तिने नाकारलं होतं आणि प्रधानाला या गोष्टीचा राग आला होता. आणि मग या राजकन्येचा बदला घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रधानाने एक युक्ती केली. हा जो गुरे चारणारा जो मुलगा होता, जो राजभिंडा होता, दिसायला अत्यंत देखणा होता, अशा मुलासोबत त्याने दोन विद्वान शिष्य दिले आणि त्याला चांगली वस्त्रे परिधान करून राजदरबारात हजर केले. त्या ठिकाणी राजदरबारात गेल्यानंतर त्या राजकन्येने त्याला काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरं त्याच्या शिष्याने दिली. त्यामुळे राजकन्या प्रभावित झाली आणि तिला असं वाटलं की आपल्याला या ठिकाणी हा जो वर आलेला आहे हा अत्यंत हुशार असणारच, कारण त्याचे जर शिष्य एवढे हुशार आहेत तर हा नक्कीच राजभिंडा जो तरुण आहे हा हुशार असणार आहे. झालं, थाटामाटात मोठ्या लग्न झालं आणि पहिल्याच रात्रीला राजकन्येच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झाली आहे आणि तिने त्या तरुणाला राजमहाला बाहेर काढले आणि सांगितलं की जोपर्यंत तू विद्वान होत नाहीस तोपर्यंत तू मला तोंड दाखवू नकोस. आणि मग त्यानंतर ती राजकन्या दरबारात गेली. मात्र हा जो तरुण आहे हा तरुण त्या ठिकाणी खूप त्याला अपमान झाल्यासारखं वाटलं आणि हा अपमान झालेला तरुण थेट कालीमातेच्या मंदिरात गेला. कालीमातेच्या मंदिरात जाऊन त्यांनी त्या ठिकाणी कालीमातेची उपासना केली, विद्येची उपासना केली आणि तो विद्वान झाला.
त्यानंतर विद्वान झाल्यानंतर तो पुन्हा राजकन्येला भेटायला आला आणि राजकन्येने त्यावेळेस त्याला काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांचं उत्तर म्हणून कालिदासाने 3 महाकाव्य तिला बोलून दाखवली. आणि ही महाकाव्य बोलून दाखवल्यानंतर ती राजकन्या प्रभावित झाली आणि तिने त्याचा पती म्हणून स्वीकार केला. मात्र यावेळेस तो जो तरुण होता कालिदास, याने त्या राजकन्येला थेट नकार दिला आणि सांगितलं की तुझ्यामुळे मी विद्वान झालोय, त्यामुळे तू माझी गुरु आहेस, तू माझी माता आहेस, त्यामुळे मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. यावेळेस मात्र ती राजकन्या चिडली आणि तिने कालिदासाला शाप दिला की तुझा मृत्यू त्या ठिकाणी एका स्त्रीच्या हातून होईल. आणि झालंही तसेच. श्रीलंकेचा जो राजा होता, ह्या श्रीलंकेच्या राजाने या कालिदासाला आपल्या राज्यामध्ये बोलावलं होतं. हे दोघेजण मित्र होते आणि त्या ठिकाणी या कालिदासाने श्रीलंकेला जाण्यासाठी प्रयाण केलं आणि वाटेत जात असताना एका गणिकेकडे कालिदास वास्तव्यास राहिला. श्रीलंकेचा जो राजा होता, या श्रीलंकेच्या राजाने त्या ठिकाणी राज्यामध्ये एक प्रतियोगिता आयोजित केली होती आणि त्या प्रतियोगितेमध्ये 2 ओळी दिल्या होत्या. त्या 2 ओळी कवितेच्या जो कोणी पूर्ण करेल त्या ओळी पूर्ण करणाऱ्यास राजा मोठं बक्षीस देणार होता. गणिकेला हे बक्षीस हवे होते. तिने कालिदासाला त्या राज्याच्या ज्या 2 कवितेच्या ओळी होत्या या ओळी दाखवल्या आणि पुढच्या ओळी पूर्ण करण्यासाठी सांगितल्या. कालिदासाने क्षणार्धात त्या ओळी पूर्ण केल्या आणि त्या गणिकेला मोठं आश्चर्य वाटलं आणि तिला आनंदही झाला. मात्र हे बक्षीस आपल्यालाच मिळायला पाहिजे अशा पद्धतीची भावना त्या ठिकाणी त्या गणिकेची झाली आणि तिने आपल्या सेवकाकरवी त्या कालिदासाचा त्या ठिकाणी वध केला. कालिदास त्या ठिकाणी मृत्यू पावला आणि ही गणिका थेट राजाच्या दरबारात गेली आणि राजाला तिने सांगितलं की तुम्ही ज्या 2 ओळी दिलेल्या आहेत त्या ओळींची पूर्तता मी केलेली आहे. मात्र त्या पूर्तता केलेल्या ओळी ऐकल्यानंतर राजाला संशय आला. त्या ठिकाणी विचारणा केली आणि विचारणा केल्यानंतर तिच्याकडनं वधवून घेतलं की या ओळी नेमक्या कुणी पूर्ण केलेल्या आहेत. तेव्हा तिने सर्व खरी हकीकत सांगितली. राजाला खूप त्या ठिकाणी दुःख झाले आणि ज्यावेळेस कालिदासाला चितेवर ठेवण्यात आलं त्यावेळेस राजाला त्या ठिकाणी दुःख एवढं अनावर झालं की त्यानेही स्वतःला त्या ठिकाणी कालिदासासोबत चितेवर झोकून दिलं. अशा पद्धतीने मित्राच्यासाठी त्या राजाने स्वतःचंही जीवनही संपवलं. अशा पद्धतीने कालिदासाचा अंत झाल्याचे सांगितलं जातं. कालिदास काव्यप्रतिभेचा महामेरू म्हणूनच सर्व जगाला परिचित आहेत. कालिदासाने जे काही रघुवंशम महाकाव्य लिहिलं यामुळेच कालिदासाच्या काव्यप्रतिभेची सर्वत्र चर्चा होते. कुमार संभवम असेल किंवा मेघदूत नावाचं जे खंडकाव्य आहे या काव्यामध्ये असलेली त्याची काव्यप्रतिभा आहे. एका यक्षाच्या पत्नीच्या विरहाच्या निमित्ताने ढगालाच त्या ठिकाणी आपला दूत करून कालिदासाने जे काव्य लिहिलेलं आहे त्याची तोड जगात नाही.
कालिदासाच्या संदर्भात अनेक कथा आहेत, अनेक आख्यायिका आहेत, मात्र त्यांच्या प्रती आपल्याला पुष्टी करता येत नाही. मात्र कालिदासाने जे साहित्यामध्ये योगदान दिलेलं आहे त्या प्रित्यर्थ आषाढ महिन्याचा पहिला दिवस जो आहे हा कालिदासाची जयंती म्हणून साजरी केली जाते. त्याच पद्धतीने संस्कृत दिवसही साजरा केला जातो. अशा या महान नाटककाराला, साहित्यकाराला आपण अभिवादन करूया. धन्यवाद. ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर निश्चितपणे या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.